पालकांच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे लहान मुलांच्या खाण्यापिण्याकडे गांभीर्यानं पाडलं जात नाही फास्टफूडिक आहे म्हणून मैदायुक्त पदार्थांचा आणि इतर लहान मुलांच्या खाण्यात जास्त वापर होताना दिसतो मात्र या पदार्थांचा लहान मुलांच्या आरोग्यावर होणारा परिणाम काय असेल याचा विचार पालक करताना दिसत नाहीत यामुळेच पालक आणि मुलांमध्ये जनजागृती करण्यासाठी कनिष्कला क्रीडारंग म्हणजे येथे सुरू असलेल्या बालपुस्तक जत्रेत तब्बल बारा हजार मिलिमो फूड पॅकेटचं मोफत वितरण करण्यात येत आहे या उपक्रमाचा शुभारंभ उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी राजेश पांडे उपस्थित होते उद्योग मंत्री उदय सामंत आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी स्टॉलला भेट देऊन उपक्रमाला शुभेच्छाही दिल्या okay. uh, माझं नाव तृप्ती पाटील मी फाउंडर आहे माझ्या कंपनीचं नाव सोनाई एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणजे मिलेट्स मदर तर आपण जे आजकाल बघितलंय की लहान मुलांना लहान वयातच डायबिटीस व्हायला लागलाय किंवा आपल्याला तीशी बत्तीशी कोलेस्ट्रॉल होत आहे तर आपण त्यासाठी ते, ते टॅकल करण्यासाठी मी स्वतःही आई आहे माझं एक तीन वर्षाचं बाळ आणि सहा वर्षाचं बाळ आहे सो त्यांना त्यांच्याबरोबर राहताना आणि या सगळ्या गोष्टींना टॅकल करताना मला लक्षात आलं की असं एखादा प्रॉडक्ट आपण काढावं ज्याच्यामध्ये रिफाईन शुगर नसावी पाम ऑइल नसावं आणि ज्याच्यामध्ये कुठलेही अडल्ट्रेशन नसावे एम एस जी सारखा घातक पदार्थ नसावा त्या संदर्भ घेऊन मी हे मिलिमो नावाचा ब्रँड काढलाय याच्यामध्ये मी मिलेट बिस्किट मिलेट मिलेट कुकीज त्याच्यानंतर मिलेट प्री मिक्सेस पॅन मिक्स डोसा मिक्स हे सगळे वेगळे वेगळे प्रकार काढलेले आहेत ज्याच्यामुळे मुलांना आयांना हे सगळं बनवणं सोपं पडेल आणि हेल्दी डब्बा होईल आणि मुलं हेल्दी राहतील आपली भारताची फ्युचर जनरेशन हेल्दी होईल आणि सगळ्यात महत्वाचं नरेंद्र मोदींनी हे मिलेट वर्ष दोन हजार तेवीस हे इंटरनॅशनल मिलेट वर्ष म्हणून जाहीर केलंय आणि अगदी त्यामुळे म्हणजे तो इतका मोठा बुस्ट झाला माझ्यासाठी की माझ्या आईचं एक इन्स्पिरेशन आहे पण नरेंद्र मोदींनी जे वर्ष त्यामुळे लोकांना माहीत झालं मिलेट म्हणजे काय आणि त्यामुळे मला हा चांगला बुस्ट मिळाला सो त्यांना सुद्धा खूप थँक्यू ह्या पुस्तक महोत्सवामध्ये आपण स्टॉल ठेवण्याचं कारण म्हणजे की आपला था। हा स्टॉल आपण हेल्दी ठेवतोय आता इथे आपण कुठलीही गोष्ट पिकत नाहीये सध्या एक महिन्यानंतर आपलं अमेझॉन बिग बास्केट ब्लिंक किट आणि झेपटो इथे एक महिन्यानंतर आपलं सगळे प्रॉडक्ट येणार आहे पण पुस्तक पुस्तक म्हणजे लहान मुलांची आवड आणि हे लहान मुलांसाठीच प्रदर्शन आहे तर इथे आई वडील आई कुठली लहान मुलं तर ज्यांना खरंच पुस्तकांची आवड आहे ज्या आई वडिलांना वाटतं की आपल्या मुलांनी वाचा वाचावं ते आई वडिलांना त्या मुलांच्या हेल्थची तितकीच किंमत आहे जितकी त्यांच्या इंटेलिजन्सची आहे त्यांच्या अभ्यासाची आहे त्याच्यामुळे हा स्टॉल मी आता बाकीच्या आई वडिलांशी बोलतीये त्यांच्या पेरेंट्स बरोबर बोलतीये तर ते मला म्हणतात की हे तुम्ही इतकं सुंदर ब्रँड काढलंय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं ब्रँड अफोर्डेबल आहे जरी क्वालिटी बेस्टच आहे पण आपण असं काढलंय की लोकांना हे अफोर्डेबल व्हावं हे कमी किमतीत स्वस्त दरामध्ये उपलब्ध व्हावं त्यामुळे जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जास्त जनरेशन हेल्दी होईल yes. एकूण माझे बारा प्रकारचे मास्टर्स आहेत म्हणजे माझे मास्कल्स सहा प्रकारचे आहेत पण त्याच्यामध्ये दोन दोन फ्लेवर्स आहेत मी एक गोष्ट माझ्या ध्यानात आली की मार्केटमध्ये मिलेटचे खूप आहेत पण लहान मुलांसाठी त्यांची एनर्जी जास्त बूस्ट व्हावी आणि खूप जास्त सप्लिमेंट्स त्यांना मिळा म्हणजे जास्त हानिकारक नाही व्हावे म्हणून मी त्याच्यामध्ये मोरिंगा पावडर ऍड करते माझे फ्लेवर्स हे मोरिंगा पावडर ऍड केल्याने जास्त विटॅमिन आणि एनरिच होतात इन टर्म्स ऑफ प्रोटीन मिनरल्स आणि विटामिन सो so, माझे बारा एसक्यूज आणि सहा एसक्यूज विथ मोरिंगा पावडर फ्लेवर